मी सौ Vasanti Jamdar, Vasanti Jamdar या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत असो. आज मी आपल्या समोर एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ सादर करणार आहे. नेहमी गाणी म्हणते किंवा शॉर्ट टाकते किंवा देवाचं टाकते. आज मी माझ्या सासूबाईंच्या आठवणी घेऊन आलेली आहे. आठवणीतील मंजुळा या त्यांच्या काव्यसंग्रहाचा मी नाव दिलेलं आहे आणि त्याच्यातून मी थोडं थोडं थोडे भाग असे सादर करणार आहे, कारण एका वेळेला एवढा मोठा व्हिडिओ बनवणं शक्य नाही. म्हणून मग मी थोडं थोडंसं त्याच्यातून घेणार आहे आणि त्यांनी जसं गायलं होतं तसं मी ते उतरवून घेतलेलं आहे वहीमध्ये आणि अगदी जसं तसं मी आपल्यासमोर सादर करणार आहे. तेव्हा <clears throat> शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जुन्या काळातील या ओव्या, ही गीतं आता लुप्त होत चाललेली आहेत, म्हणून एक प्रपंच हा की बाबा जिवंत राहावी ही परंपरा किंवा ही जी काय गीतं आहेत ही कधी लग्नाची वगैरे असते, काय कोणाचं लग्न असतं तर लावू शकतो आपण ते. आजकाल सुविधा आहे सगळी, यूट्यूबवरून व्हिडिओ आपण हे करून घेतो, अपलोड करून वगैरे वगैरे. तर त्या अनुषंगाने मी हे सादरीकरण करणार आहे. एक कला जिवंत राहावी ही कला आहे, ती काय त्या काळातल्या लोकांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्यांच्या म्हणजे ते त्यांनी रचायचं, ते स्वरचित असायचं त्यांचं, कोणाकडून शिकून नाही किंवा वही पुस्तकातनं वाचून नाही, तर ते स्वतः सगळं ते तयार असायचं. इतकं पाठ असायचं की ते एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असं म्हणत गेले की ते थांबायचंच नाही. असं ते सासूबाई माझ्या खूप गोड होत्या, त्यामुळं मला एक जाणवलं बाबा त्यांची आठवण आपण जतन करून ठेवा आणि मी लिहून ठेवलेलं आहे, त्यांच्याकडून म्हणून घेऊन मी लिहून ठेवलेलं आहे, म्हणून मी हा प्रपंच घातलेला आहे. तेव्हा व्हिडिओला वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यांची गीते मी सादर करत आहे. सुरुवातीला मी देवावरची, विठ्ठलावरची जी गीतं आहेत ती अगदीच त्यांच्यासारखं हुबेहूब मला नाही काढता येणार, पण जमेल तसा मी काढणार आणि आहे त्या शब्दांमध्ये मी ते म्हणणार आहे जसं की तसं. तेव्हा सुरू करते. बाई पंढरीला मी जातो, जातो पंढरीला मी जातो, जातो म्हणून राहू नको ग, जातो म्हणून राहू ग नको.
जातो म्हणून राहू ग नको माझ्या इठ्ठल देवा गजीला. वाट बघाया लावू नको ग, वाट बघाया लावू ग नको. बाई पंढरीची ग वाट, वाट पंढरीची ग वाट. मला चालाया आलं की ग, मला चालाया आलं गई की, मला चालाया आलं गई की. काय ज्ञानोबा तुका ग राम, संग साधूची पालई की ग, संग साधूची पाल गई की. मी का पंढरीला ग जातो, जातो पंढरीला ग जातो. माझ्या गलीची गेली सारी ग, माझ्या गलीची गेली ग सारी, माझ्या गलीची गेली ग सारी. चूड राजाला किती ग सांगू, नि तुमची आवरत आले वारी ग, तुमची आवरात आले ग वारी. बाई पंढरीला मी जातो, जातो पंढरीला मी जातो. माझ्या गलीची गेली सारी नि माझ्या गलीची गेली ग सारी, माझ्या गलीची गेली ग सारी. चूड राजनी काही ग बोल ग त्यात, आणि आम्ही करूया पेशल गाडीने, आम्ही करूया पेशल गाडी. बाई पंढरपुरा ग मंदी, मंदी पंढरपुरा ग मंदी. गल्या कशान वल्या झाल्या ग, गल्या कशान वल्या ग झाल्या, गल्या कशान वल्या ग झाल्या. आणि ना सया नारीला किती ग सांगू, निराराई रुक्मिणी पाणी न्हाल्या गराई रुक्मिणी पाणी ग न्हाल्या. बाई जीवाला माझ्या ग जड जड, जीवाला माझ्या ग जड, बाई जीवाला माझ्या ग जड. आणि मला कशाला वैदवानी ग, मला कशाला वैदगवानी, मला कशाला वैदगवानी. माझ्या इठल देवा गजीच पायी धुवून पाजा पाणी ग, पाय धुवून पाजा ग पाणी. काही जीवाला माझ्या ग जड जड, जीवाला माझ्या ग जड, आणि इटू उशाला माझ्या बस ग, इटू उशाला माझ्या ग बस, इटू उशाला माझ्या ग बस. आणि माझी खुशालीच्या घरीत, माझी खुशालीच्या रीत ग, माझी खुशालीच्या घरीत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण मलाही हे एकदम म्हणता येणार नाही हे सगळं. तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की दुसरा भाग सादर करेन मी. तेव्हा आता इथंच थांबूया. नमस्कार.